शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता आज संध्याकाळी सहा वाजता होणार वितरित, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांची घोषणा. मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होता तो क्षण अखेर आज आलेला आहे. पी एम किसान योजना वीसवा हप्ता संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी घोषणा केली असून शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. पी एम किसान योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये आज वितरित केले जाणार आहेत. पी एम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत तब्बल एकोणीस हप्ते वितरित केल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. शेतकरी बांधवांनो, पीएमचा एकोणीसवा हप्ता पात्र असून देखील अनेक शेतकऱ्यांना जमा न झाल्याचं दिसून आलं होतं. त्या शेतकऱ्यांना पीएमचा एकोणीसवा आणि वीसवा हप्ता म्हणजेच थेट चार हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, आज संध्याकाळी पीएमचा वीसवा हप्ता थेट वर्ग होणार असून त्या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी काय माहिती दिली आहे ते पाहूया. केंद्रीय कृषी मंत्री म्हणाले की पी एम किसान योजनेअंतर्गत आज वीसवा हप्ता संध्याकाळी सहा वाजता केंद्राच्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये वर्ग होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते दिनांक तेवीस सोमवार दोन हजार पंचवीस रोजी वर्ग केला जाईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.